पोलादपूर तालुक्यातील वाकण येथे भीमक्रांती मंडळ वाकण यांच्या विद्यमानं तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या निमित्तानं ध्वजारोहण, धम्मपूजा पाठ, भव्य मिरवणूक, मान्यवरांचा सत्कार आदी कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमाप्रसंगी प्रवचनकार दयानंद बगाडे गुरुजी, ग्रुप ग्रामपंचायत वाकण सरपंच शांताराम जंगम, उपसरपंच नारायण सकपाळ, सदस्य रेश्मा लक्ष्मण पवार, सदस्य रामचंद्र साने, संतोष सखाराम सकपाळ, कोविड योद्धा, समता सैनिक दल जवान यांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला पोलादपूर तालुक्यातील मान्यवर मंडळींनी उपस्थिती लावली. या उपस्थितांना संबोधित करताना RS Jadhav यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी समाजातील बांधवांनी आपसातील मतभेद बाजूला ठेवत एकत्र येणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. अनिल मोरे यांनी आपल्या मनोगतात प्रत्येक गावाला त्या त्या व्यक्तीच्या कार्याने ओळखले जाते, त्यामुळे त्या व्यक्तीचा नामोल्लेख या प्रसंगी करणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. भारतीय राज्यघटना हा भारत देशाचा आत्मा असून यावर जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर गाठ आमच्याशी असल्याचं सिद्धार्थ शिर्के यांनी आपल्या मनोगतात सांगितलं. भारतीय संविधान रक्षणासाठी आपण एकत्र येणं गरजेचं असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं. पत्रकार संदीप जाबडे यांनी वाकण येथील संतोष सकपाळ या भूमिपुत्रानं कोरोनाच्या जागतिक महामारीत केलेल्या कामाचं कौतुक केलं. सोनू जाधव सारखा आणि ग्रामीण भागातील गायक महाराष्ट्रात नावलौकिक करत असल्याचा आवर्जून उल्लेख करीत ही पोलादपूर तालुक्यासाठी अभिमानास्पद बाब असल्याचं सांगितलं. रात्री गायक सोनू जाधव व गायिका आशा धांदे यांचा भीमगीतांचा जंगी सामना पाहण्यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील प्रेक्षकांनी एकच गर्दी केली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आहे. हा महाराष्ट्र या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या विचाराचा महाराष्ट्र आहे आणि हे विचार हे महाराष्ट्राला, हा देशाला तारणारे विचार आहेत आणि ह्या विचाराचं या ठिकाणी आपण जतन करण्याची आज या ठिकाणी शपथ मी म्हणणार नाही की शपथ ही खोटी असते, जतन करण्याची प्रतिज्ञा करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी प्रतिज्ञा करूया. आणि या ठिकाणी या तालुक्यामध्ये जो आता येणारा भरभराटीला येणारा जो बौद्धजन सेवा संघ आहे याला देखील आपण
परंतु संघर्ष कोणाशी करायचा हा मात्र आम्हाला कळलेला नाही आणि म्हणून आमची आज ही अवस्था आहे. असणारी जी तरुण मंडळी आहे, मी त्यांना एक नम्र विनंती करीन, बंधुजनो, आपसापसातले जे मतभेद आहेत ते खऱ्या अर्थानं दूर केले तरच खऱ्या अर्थानं आपण हा एवढा मोठा जो काही समारंभ किंवा कार्यक्रम घडवून आणतो त्याचं फलित होईल. या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही. सर्व जयंतीनिमित्त आपणा सर्वांना मी माझ्या जाधव परिवाराच्या वतीनं, माझं प्रबुद्ध फाउंडेशन.